आपण स्वाभिमानी आहोत. त्यासनं दुकान येणार करता बंद पडी जायला की तठे कोणी उरेल नाहीये. आणि यांचं दुकान इतकं मजबूत झालेलं आहे की यांच्या दुकानामध्ये आता माणसं बसायला जागा नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी ताकद आहे ती आपण सिद्ध या ठिकाणी करून दिलेली आहे. मला असं वाटतं की भाऊ भाऊसाहेबांनी या ठिकाणी सांगितलं, नेमाडे साहेबांनी सांगितलं की त्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये काय झालं. परवा खडसे साहेब बोलता बोलता, मी त्यांचा नेहमी आदर करतो, ते राज्याचे नेते होते, राष्ट्राचे नेते होते, ते आता मुक्ताईनगरच्या कोथळीचे नेते राहिलेले असल्यामुळे त्यांना थोडासा बोलताना कुठेतरी देहभान होत असतो. ते बोलताना बोलले की अनिल पाटील हे चार महिन्याचे मंत्री आहेत. खडसे साहेब, मला केवळ फक्त आमदारच व्हायचं होतं, मला राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि राष्ट्राचे राष्ट्रवादीच्या अध्यक्षांनी ह्या राज्याच्या नऊ मंत्र्यांमध्ये एक मंत्री करण्याची संधी, काम करण्याची संधी मिळवून दिली. मी चार दिवस असलो तरी समाधानी, चाळीस दिवस असलो तरी समाधानी. आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी जर का सांगितलं उद्या तुला राजीनामा द्यायचा, मी त्याच्यापेक्षा जास्त समाधानी, कारण त्या माझ्यापेक्षा अजून कोणी जर का एक माणूस जुळत असेल तर मी त्याला देणारा त्याला महत्त्व देणारा व्यक्ती असल्यामुळे त्यांनी उद्या राजीनामा मागितला तरी सुद्धा त्याच्यात समाधानी असेल. पण तुमची परिस्थिती काय? तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा कोणी घेत नव्हतं. तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये आज तुम्ही किती विनवण्या केल्या तरी सुद्धा तुम्हाला कोणी टाळा बसू देत नाहीये, त्या ठिकाणी तुम्हाला कोणी घेत नाहीये. मी चार दिवसाचा चार महिन्याचा मंत्री जरी असलो तरी पुढच्या चार वर्षाकरता जे तुम्ही आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये बसलेले आहात त्यातला मी एक मतदार आहे. त्यातले पंचवीस मतदार, सत्तावीस मतदार हे अजितदादांबरोबर आहेत. त्यांनी जर का तुम्हाला परिषदेला, विधान परिषदेला मतदान केलं नसतं तर तुम्ही आता परत कोथळीमध्ये बसूनच आपले आपले पाय चेपले असते. म्हणून दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपलं आता आत्मपरीक्षण करण्याची तुम्हाला फार आवश्यकता आहे. मला आत्मविश्वास आहे की जे ज्या पक्षात असतात त्या पक्षामध्ये फार प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. आदरणीय खडसे साहेब, मला आत्मविश्वास आहे की ते येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडनं महाविकास आघाडीकडनं जो उमेदवार असेल त्याच्या खांद्याला खांदा लावून आतापर्यंत त्यांनी गिरीश भाऊ महाजनांच्या विरोधात प्रखरतेने भूमिका मांडलेली असेल, सुरेश जैन यांना जेलमध्ये टाकण्यापर्यंत आपली भूमिका मांडली असेल, गुलाबरावजी देवकर यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये असताना गुलाबभाऊ देवकर असतील, सतीश अण्णा असतील, यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्यापर्यंत त्यांनी त्यांची भूमिका निभावलेली होती. आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर राहून आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तसाच खांद्याला खांदा लावून ते महायुतीच्या विरोधामध्ये आपल्या येणाऱ्या काळामध्ये ते बोलल्याशिवाय राहणार नाही असा मला आत्मविश्वास आहे. स्वतः उभा राहणार होते, राहिलं पाहिजे होतं. माझ्यामध्ये घाबरले असतील आणि घाबरल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणून पळ काढला. तब्येतीचं कारण सांगितल्यामुळे त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवायला नाही सांगितली. तब्येत जास्तच येणाऱ्या काळामध्ये खराब होईल म्हणून ते प्रचाराला फिरू शकणार नाही आणि तब्येत जास्त त्याच्यापेक्षा खराब होईल तर विधान परिषदेच्या एकाही अधिवेशनामध्ये पुढचे चार वर्ष ते पाय ठेवणार नाही अशी मला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. विधानसभेमध्ये जर का आपल्याला जा-, जायला जर का अडचण येत असेल तर तिथेही पाय ठेवायची गरज नाही, कारण तब्येत आपली इतकी खराब आहे. पण दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना स्वतःकडे आपल्याकडे चार बोटं असतात याची आपण काळजी घेतली पाहिजे. महाविकास आघाडीची तर अशी दशा झालेली आहे, एक उमेदवार तर असं म्हणला, मी जळगाव लोकसभेमध्ये निवडणूक लढणार नाही, मी जाऊन रावेर मतदारसंघामध्ये लढेल, आदरणीय सतीश अण्णा पाटील. आता तुमची बोंब पारोळ्यात पडत नाही, तुम्ही कुठे रावेरला रिकामा जाऊन राहिले, त्यांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही इथं तुमचं काम करा. अशी दशा ही आपल्याला रा-, महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची प्रामुख्याने बघायला मिळते. त्यांचं काय होईल ते होऊ द्या, पण एक मला सगळ्यांना विनंती करावी या ठिकाणी वाटते, आपली जबाबदारी मित्रांनो, महाविकास आघाडीचा आज आपल्याला अजितदादांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्या पक्षाचं ध्येय धोरण, आपल्या पक्षाची जबाबदारी ज्या पद्धतीने वाटून दिलेली आहे.